नंदुरबारमध्ये भाजपाचा विजय रोखण्यासाठी घडवला गेलाय वोट जिहाद. डॉक्टर हिना गावित यांची पत्रकार परिषद. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात शिवसेनेला मिळालेला विजय हिंदुत्वाचा नसून वोट जिहादचा आहे, असा घणाघाती आरोप भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज पत्रकार परिषदेत केला. भाजपाचा विजय होणार असं लक्षात घेऊन भाजपाला रोखण्यासाठी शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी यांनी MIM सारख्या कट्टर पक्षासोबत छुपी हात मिळवणी केली, असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
बघितलं तर जवळपास 10,179 एवढं मतदान हे MIMच्या उमेदवारांना झालेलं आहे आणि रत्ना रघुवंशींना जर झालेलं मतदान आपण बघितलं तर त्या 11,000च्या फरकाने या ठिकाणी निवडून आले आहे. तर याच्यातूनच एक आपल्याला स्पष्ट दिसतंय की एका विशिष्ट समुदायाने या ठिकाणी वोट जिहाद केला आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येऊ नये म्हणून काही काही प्रभागांमध्ये जिथे MIMचे उमेदवार होते आणि तिथे त्या समाजाचं मतदान असताना त्यांनी त्या प्रभागांमध्ये MIMला मतदान न करता चंद्रकांत रघुवंशींच्या उमेदवारांना केले, जेणेकरून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तिथे निवडून येऊ नये. आणि हे आपल्याला 11 नंबर, 13 नंबर, 18 नंबर या प्रभागांमध्ये तुम्हाला प्रकर्षाने पाहायला मिळेल. आणि मला झालेल्या मतदानातून हे स्पष्टपणे दिसून येत आहे की हिंदू प्रेमी जे मतदार आहे, हिंदुत्वाच्या बाजूने त्यांनी खूप मोठं मतदान केलेलं आहे. जवळजवळ 30,531 मतं अविनाश भाऊंना मिळाली आहे. आणि जे रत्ना रघुवंशी ज्या निवडून आल्या शिवसेनेच्या चिन्हावर, त्या वोट जिहाद याच्यामुळे निवडून आलेल्या आहे. आपण जर प्रभागनिहाय एकेका प्रभागामध्ये झालेलं मतदान बघितलं तर आपल्याला लक्षात येईल 3 ते 4 प्रभागांमधूनच त्यांना जवळपास 9,000ची आघाडी आहे. आणि या 3 ते 4 प्रभागांमध्ये जिथून त्यांना 9,000 मतांची आघाडी आहे ते एका विशिष्ट समुदायाचं त्या ठिकाणी मतदान होतं आणि त्यांनी स्पष्ट स्पष्ट एकाच बाजूने मतदान केलं, ते म्हणजे रत्ना रघुवंशींना. आणि 2 प्रभाग तर असे होते, म्हणजे नंदुरबारकरांसाठी तर मी म्हणेन की आपल्या सगळ्यांना हा निकाल खरा अभ्यास करण्यासारखा आहे की नंदुरबार शहरामध्ये पहिल्यांदा MIM सारख्या पक्षाचे 4 नगरसेवक जर निवडून येत असतील आणि नंदुरबार शहराच्या रस्त्यांवर हिरव्या रंगाचा जर गुलाल दिसत असेल तर आपण सगळ्यांनीच खरं म्हणजे सतर्क होण्याची गरज आहे. त्यामुळे आपण जर बघितलं ओव्हरऑल तर नंदुरबार शहराने या ठिकाणी नक्कीच परिवर्तनाचं ठरवलं होतं आणि ते मतदानातून दिसतं पण आहे. पण एका विशिष्ट समुदायाने भारतीय जनता पार्टीला आणि हिंदुत्वाला रोखण्यासाठी वोट जिहाद केला आणि त्यामुळे त्यांनी एकीचकडे मतदान त्यांनी केलं आणि रत्ना रघुवंशी त्या ठिकाणी निवडून आल्या. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की हा जो विजय ते लोक मनवत आहे, चंद्रकांत रघुवंशी किंवा रत्ना रघुवंशी, हा त्यांचा विजय नसून हा वोट जिहादचा विजय आहे. आपण हिंदुत्वासाठी लढत होतो, हिंदुत्वासाठी आपण मतं मागत होतो आणि हिंदू वोटर्सनी आम्हाला मोठं मताधिक्य या ठिकाणी दिलेलं आहे.